लहान मुलांची सुट्टी म्हणजे पेरेंट्स समोर अडचणींचा खूप मोठा डोंगर, की या मुलांना स्क्रीन पासून कसं लांब खेचायचं. मोबाईल, टीव्ही, कम्प्युटर या ना त्या निमित्तानं ही मुलं स्क्रीनला चिकटलेली असतात. दिवसाचे जर तास कॅल्क्युलेट केले तर चार तासापासून आठ तासापर्यंत एवढा प्रचंड वेळ मुलं टीव्ही समोर असतात किंवा कम्प्युटरला चिकटलेले असतात किंवा मोबाईलवर असतात. सायन्स सांगतं की तीस मिनिटं दिवसातली हा screen time खूप झाला लहान मुलांच्या डोळ्याचा विचार केला तर, आणि इतर सगळे दुष्परिणामांचा. प्रत्येक घरातलं प्रत्येक मूल, प्रत्येक त्याचे पालक हे या समस्येनं ग्रस्त आहेत. मुलांना जो काही screen time त्यांचा आहे तो वाढत चाललाय दिवसेंदिवस, यापासून दूर खेचता येईल, हे ॲडिक्शन कमी करता येईल, त्यासाठी काही गोष्टी आहेत, काही उपाय आहेत जे मी आमच्या मुलाच्या बाबतीतही आम्ही केले होते. ते उपाय या व्हिडिओमध्ये सांगितले आणि ते केले तर बऱ्याच अंशी आपण हे ॲडिक्शन कमी करू शकतो. मुलांचा वाढलेला screen time जो आहे त्याला आपण कोविडला दोष देऊ शकतो, कारण कोविडच्या काळात बऱ्याच मुलांच्या शाळा या ऑनलाईन होत्या, त्यांचे अभ्यास मोबाईलवर यायचे, पेरेंट्सच्या मोबाईलवर यायचे, व्हॉट्सअप ग्रुपवर त्यांचे अभ्यास यायचे आणि मग मुलं ते फोन घेऊन बसायची आणि फोन झूम कर, हे कर, त्याच्यातून ते बघत राहायचे. प्रॉब्लेम हा व्हायला लागला की फोन एकदा हातात मिळाल्यानंतर प्रत्येक वेळी प्रत्येक सेकंदाला पेरेंट्सचं लक्ष असू शकत नाही, कारण अभ्यास घ्यायला प्रत्येक वेळी पालक बसत नव्हते, बसू शकत नाही प्रॅक्टिकली. मग ही मुलं फोन एकदा हातात आहे तर मग काहीतरी सर्च कर, काहीतरी अजून कर, यातनं मग काहीतरी गेम डाउनलोड करून ठेव, मग हळूच तो गेम खेळ थोडा वेळ, पुस्तकाच्या आत लपवून गेम खेळायला चालू करतात मुलं. अशा खूप गोष्टी व्हायला लागल्या. काही मुलं टीव्हीवर बसायची, टीव्हीवरही वाटेल तेवढा वेळ, ते कार्टून चॅनल चोवीस तास असतात, त्याच्यामुळं मग तिथं सतत बघणं चालू झालं. मग कार्टूनच्या बरोबरीने YouTube बघायचं, YouTubeवर काहीतरी इंटरेस्टिंग आहे, पेप्पा पिग्स आहे म्हणून पेप्पा पिग्स बघायला घेतले, टॉम अँड जेरीचे जुने एपिसोड्स आहेत ते बघायला घेतले. कंटेंट काय बघतो हा विषय नाहीये, याचे दुष्परिणाम हे होत आहेत की ही मुलं टीव्ही समोर किंवा त्या स्क्रीनला चिकटलेली आहेत. यात काही अंशी पालक सुद्धा जबाबदार आहेत. पालकांनी काय केलंय की मुलाला बाबा आता वेळ वेळ जात नाही त्याचा, त्याचा बेबीसिटर म्हणजे कोण, तर मोबाईल फोन, दे त्याच्या हातात फोन आणि मग पालक निवांत, काम करायला निवांत. मागे रोहित शेट्टीचा एक इंटरव्ह्यू होता, त्याच्यामध्ये रोहित शेट्टीने सांगितलं होतं, त्या रोहित शेट्टीला एक कोणीतरी महिला भेटली, ती म्हणली की सिंघम सिनेमाची सीडी कुठं मिळेल मला, कारण झालंय असं की मी माझ्या मुलाला ती सीडी लावून देते आणि मग तो त्याची त्याची कामं, मी माझी माझी कामं करते आणि तो बघत बसतो, बेबीसिटर.
होतं कसं की आपण आपला वेळ वाचवायला किंवा आपण तेवढ्यात काहीतरी दुसरं काम करूया असं म्हणून त्यांच्या हातात तो फोन देतो. एखाद्या वेळी कधीतरी ठीक आहे की घरात कोणीच नाहीये, तुम्हाला कुठे बाथरूममध्ये जायचंय आणि तुम्हाला तेवढ्या वेळासाठी त्याला एंगेज ठेवायचंय, तुम्ही त्यांना फोन दिलात, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. परत आल्यानंतर काढून घेणं ही आपली जबाबदारी आहे, आपण ते करत नाही. बऱ्याचदा पेरेंट्स बघतो मी तेच स्वतः फोनवर असतात किंवा तेच स्वतः कम्प्युटर स्क्रीन समोर असतात. प्रत्येक वेळी काम करत असतात असंही नाही, काम करत नसताना सुद्धा प्रत्येकदा कामावरनं घरी आल्यावर सुद्धा ठीक आहे, विरंगुळा पाहिजे, बरोबर आहे. मुलं आपलं अनुकरण करत असतात. मुलं पाहत असतात की आपण सतत कम्प्युटरच्या स्क्रीन समोर असतो, आपण सतत टीव्ही स्क्रीन समोर असतो. मग मुलं तेच करतात. जेवतानाही लोक बघतो मी की जेवतानाही फोनवर काहीतरी चेक करत बसलेले असतात. जेवायचं एका बाजूला, एका बाजूला फोनवर चेक करायचं. आपणही चुकतो, आपल्याकडनं मुलं शिकतात, त्याच गोष्टी करतात. तर ह्याच्यापासून ह्यांना बाजूला कसं करायचं, हे ॲडिक्शन कसं करायचं, शेवटी करायचं आपल्यालाच लागणार आहे. कारण हे याच्यासाठी नाही करायचंय की यांना त्याच्यासाठी बाजूला करायचं म्हणजे एक काहीतरी आपण मोठी अचिव्हमेंट करतोय. आपण अचिव्हमेंट याच्यासाठी करणार आहे, मुलांच्या डोळ्यावर परिणाम होतो, मुलांच्या वेगवेगळ्या अवयवांवर परिणाम होतात, हे नेकचा प्रॉब्लेम होतो, हातांचे प्रॉब्लेम्स होतात, हे स्नायूंचे प्रॉब्लेम्स होतात, ती एका जागी बसलेली असल्यामुळे इनॅक्टिव्ह होतात, भूक लागत नाही, झोप येत नाही, बाकीच्या कुठल्याही ॲक्टिव्हिटीज होत नाहीत. त्याच्यामुळे मुलं इनॅक्टिव्ह, आळशी बनत जातात, चिडचिडी होत जातात. कारण त्या गेम्स, गेम खेळणं हा एक खूप मोठा ॲडव्हान्टेज पण आहे, डिसएडव्हान्टेज पण आहे. कित्येक तज्ञांच्या मते कॉम्पिटिटिव्ह सेल स्किल्स डेव्हलप करायला किंवा डिसिजन पटकन घेता यावा यासाठी गेम्स खेळायला सांगितले जातात. पण त्याचबरोबर किती वेळ खेळायचे याला मर्यादा आहेत. त्याच्यामुळे आपल्या पेरेंट्सची जबाबदारी आहे आपण की आपण ह्यांना याच्यापासून दूर ठेवायला आपण काहीतरी यांना द्यायला लागेल. मग आता काय करू शकतो आपण? तर पहिलं म्हणजे रेशनिंग, कंपल्सरी रेशनिंग, की दिवसात किती वेळ बघायचं आपण सुद्धा त्यांच्या बरोबरीनं. जोपर्यंत आपण हे रेशनिंग आपल्याला लावून घेत नाही तोपर्यंत आपण त्यांना हे रेशनिंग लावणार नाही. सर त्यात एक होऊ शकतं की ठराविक वेळा ठरवून घ्यायची, की उदाहरणार्थ जेवताना कुठल्याही प्रकारचा स्क्रीन नाही, कुणीच नाही, ना आपण ना ते. आमच्या घरामध्ये आम्ही एकत्र बसतो जेवायला, दिवसात भले दिवसातलं एक मील आम्ही एकत्र घेत असू, होता होईल तेवढा दोन तीन घेतो, पण कधी कधी शक्य होत नाही. पण एक मील जर एकत्र घेतलं तर ते एक मीलच्या वेळेस कुठल्याही प्रकारचं टेलिव्हिजन नसेल, कुठल्याही प्रकारचा स्क्रीन नसेल, हे आम्ही ठेवलं. या निमित्तानं गप्पा होतात, जेवण एकत्र जेवलं जातं, गोष्टी कळतात एकमेकांना, एकमेकांच्या दिवसभरातल्या ॲक्टिव्हिटीज कळतात. आता आपण अल्टरनेटिव्ह शोधायला पाहिजेत. मुलांना जी सवय लागली आहे, जी ॲडिक्शन निर्माण झालं आहे, व्यसनी माणूस कसं करतो त्याच्यापासून लांब जाण्यासाठी तो तयारच नसतो. ते मग लांब काढावं लागतं आपल्याला त्यापासून ओढून, त्याला मग काढावं लागतं तर तो बेचैन होतो. मग बेचैन होतो तेव्हा त्याला काहीतरी द्यावं लागेल, दुसरं काहीतरी डिस्ट्रॅक्शन द्यावं लागेल. आणि हे दुसऱ्या डिस्ट्रॅक्शन्स खूप असतात, पण आपण द्यायला पाहिजे, आपण आपला विलिंगनेस पाहिजे. आपण त्याच्यासाठी पेरेंट्सनी होता होईल तर दोघांनी पण नाही तर एकट्यानं तरी, कुणीतरी एकानं किंवा आलटून पालटून ही जबाबदारी घेतली पाहिजे की त्यांना त्यातनं बाहेर काढायचंय. आपण आपला वेळ द्यायला पाहिजे त्यांना, आपण आपला वेळ द्यायला चालू करायला पाहिजे. माझ्या मुलाला वाचनाची आवड लागली. खूप सुरुवातीलाच त्याला वाचनाची आवड निर्माण झाली. त्यामुळे टीव्ही पासून किंवा या स्क्रीनपासून त्याला बाजूला करणं थोडं सोपं होतं आमच्यासाठी, की त्याला वाचन द्यायला पाहिजे. बरं, वाचायला किती देणार? कारण हे मुलं कसं असतात, की खूप फास्ट वाचतात, फारकन वाचून टाकतो. एक एक पुस्तक महाग असतं, मग एवढी पुस्तकं आणून कशी द्यायची? लहान मुलांच्या पुस्तकांच्या लायब्ररीज असतात, पण आपल्याकडच्या लायब्ररीज तेवढ्या भारी नाही आहेत की जिथे लहान मुलं त्या लेवलची पुस्तकं वाचतील. मराठी वाचणाऱ्यांचा प्रॉब्लेम नाही, लायब्ररीमध्ये खूप सारी पुस्तकं मिळतात. दुर्दैवानं माझा मुलगा इंग्लिश जास्त वाचतो, त्याच्यामुळे तो एक वेगळा प्रॉब्लेम होता. मी उपाय काढला, रद्दीच्या दुकानात जायचं. रद्दीची दुकानं जिथं असतात तिथं तुम्ही जर पाहिलं तर इंग्लिश पुस्तकं अशी ढिगानं लावलेली असतात, कॉमिक्स लावलेले असतात. मग ते अमर चित्रकथावाली जी कॉमिक्स आहेत ती कॉमिक्स मी घेऊन यायचो. सुपांदी विपांदी असतात त्याच्यामध्ये, ती comics, Tinkle Tinkle comics, Tinkle Digest या घेऊन यायचो. जुन्या अक्षरशः दहा दहा वीस वीस रुपयाला मिळायचं. कॉमिक्स तर पाच पाच रुपयाला मिळतं रद्दीमध्ये. तर हे सगळं घेऊन यायचो, असा गठ्ठा ठेवायचो तिथे. त्याला ती सवय लागत राहिली. कॉमिक्समधनं हळूहळू हॅरी पॉटर सिरीजवर आला, मग बाकी फिक्शनल, मायथॉलॉजिकल, मग असं सगळं आता सर्वसमावेशक वाचायला चालू केलं. वाचन प्रचंड प्रमाणात वाढल्यामुळं इमॅजिनेशन वाढतं, त्याच्यानंतर आपण ॲक्च्युअल बिझी राहतो, फोकस चांगला राहतो. या सगळ्या गोष्टी होतात वाचनामुळं. ते आपण करू शकतो की वाचनाची आवड लावू शकतो. प्रत्येक वेळी आपण पुस्तकं विकत घ्यायची गरज नसती, लायब्ररी लावू शकतो, अशी जुनी पुस्तकं आणून देऊ शकतो, मग हळूहळू नवीन पुस्तकं घेऊ शकतो. नव्या पुस्तकासाठी रिवॉर्ड ठेवू शकतो आपण काहीतरी, त्याच्यातनं आपण नवीन पुस्तक घेऊ शकतो. या गोष्टी करता येतात. आर्ट, क्राफ्ट, हॉबीज या गोष्टी ही खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण शेवटी आपल्याला मुलांना ऑल्टरनेटिव्ह द्यायचे. screen time नसेल तर पर्याय काहीतरी वेगळा द्यायला पाहिजे, कारण तो रिकामा बसलं मूल की ते स्क्रीनकडे जाणार. आपल्याला त्याला रिकामं जर बसवायचं नसेल तर त्याला आपल्याला एंगेज ठेवावं लागेल, काहीतरी त्याला काम द्यावं लागेल. मग सुट्टीमध्ये, एस्पेशली या सुट्टीमध्ये करायच्या गोष्टी आहेत की आर्ट अँड क्राफ्टचे क्लासेस आहेत, हॉबी क्लासेस आहेत. ते जर शक्य नसेल, तेवढा वेळ नसेल, पुस्तकं मिळतात बाहेर, पुस्तकं ॲक्टिव्हिटी बुक्स मिळतात, ऑनलाईन मिळतात. मी काही ऑनलाईन ॲक्टिव्हिटी बुक्सच्या लिंक्स देतो खाली डिस्क्रिप्शनमध्ये, प्लीज चेक करा. खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत ज्याच्यामध्ये चित्र दिलेली आहेत, त्याचं पेंटिंग करायचं. आपण सुद्धा जर हे केलं तर आपला सुद्धा त्याच्यात प्रचंड वेळ जातो आणि आपल्याला त्यातला जो आनंद मिळतो तो वेगळाच आहे. फोकस पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास, एक तास कसा जातो कळत पण नाही. बारीक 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 आपण ते पेंट करत बसतो. जनरली रंगवायला सगळ्यांना आवडतं, चित्र काढायला प्रत्येकाला जमत नाही, पण रंगवायचा काही प्रॉब्लेम नाही. रंग दिलेले असतात, तुमच्या मनानं तुम्हाला वाटेल तसे रंग भरा त्याच्यामध्ये, तिथे काही कॉम्पिटिशन नाहीये. मुलांना ते ॲक्टिव्हिटीज आवडतील.
माझ्याकडं मी लहान असताना मला कोणीतरी एक असं ना खेळणं दिलं होतं. खेळणं म्हणजे एक टाउन होतं. टाउन अख्खं टॉय टाउनचं मॉडेल होतं, एका गावाचं मॉडेल होतं ते कचकड्याचं, पांढरं शुभ्र, आणि त्याच्याबरोबर रंगपेटी होती, वॉटर कलर्स साधे. मी ते पेंट करायचो, अख्खी ते टाउन रंगवून काढायचो, साध्या पाण्याच्या फडक्यानं ते पुसून काढायचो, परत नवीन करता येतं. अशा टाईपची खेळणी पण खूप मिळतात. मी शोधून शोधून तुझ्या लिंक्स देतो, त्या तुम्ही चेक करा. त्याच्यानंतर आपण त्यांना जेव्हा या गोष्टीची सवय लावतो, म्हणजे आता ओरिगामीचा क्लास असेल समजा, तर काहीतरी वस्तू बनवायचं जेव्हा त्यांना मिळतं ना काहीतरी, तर निर्मितीचा आनंद खूप मोठा असतो. मी माझ्या मुलाच्या बाबतीत एक केलं होतं. लहानपणी रेस्टॉरंटमध्ये जेव्हा त्याला घेऊन जायचो, आम्ही सगळे असणार, आपण त्याला रेस्टॉरंटमध्ये मुलांना घेऊन जातो, टिश्यू पेपर्स असतात. मी त्याला टिश्यू पेपर पूर्ण उलगडून द्यायचो आणि त्याला घडी घालायला शिकवली होती मी पेपरची. तो बसायचा आपला त्याचा तो घडी घालत बसायचा आणि त्याच्यात त्याचा वेळ मस्त जायचा. मी उगाच पेपर फाडून दाखव, हे कर, असं कशाला. पेपर फाडला की वाया जातो, तो वाया घालवण्यापेक्षा त्याची घडी घालायला शिकवलं होतं. असं काहीतरी ओरिगामीमधनं आपल्याला शिकता येतं आणि मुलांना त्या निर्मितीचा आनंद मिळतो. त्याच्यानंतर योगासनं आहेत. आजकाल प्रत्येकाच्या शाळेमध्ये योगासन होतात, पण सुट्टीमध्ये ती फॉलो होत नाही. मग सुट्टीमध्ये आपण त्यांच्याबरोबर वेळ काढून समजा योगासनं केली, जी काय एक तास अर्धा तास जेवढा वेळ आपला जाईल, दोन फायदे होतील. एक म्हणजे ते एंगेज राहतील, दुसरं म्हणजे ते स्क्रीनपासून लांब राहतील, आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं शरीर सुदृढ राहील, मन सुदृढ राहील, फोकस वाढेल, लवचिकता वाढेल. या गोष्टी होऊ शकतात. सायकलिंग करू शकतो आपण मुलांबरोबर, किंवा आपण बागेत किंवा कुठे जिथे असू तिथं थांबून मुलांना सायकलिंग करायला लावू शकतो. फिजिकली फिट राहतील, ऍक्टिव्ह राहतील, वेळ जाईल. त्यांचं ते सायकलिंग करायला लागले की मग आपल्याला बघायचीही गरज पडत नाही, ते पाहिजे तिथे जाऊ शकतात. सायकल म्हणजे ना एक इंडिपेंडन्स असतो. मी लहानपणापासून पाहिले, आपल्याला सायकल यायला लागली ना, किंवा कुठल्याही मुलाला सायकल यायला लागली की ते मूल ना स्वतंत्र असल्याची भावना त्याच्यामध्ये होते. कुठेही जाऊ शकतो मी, मला मोबिलिटी येते, मी I am on my own ही भावना येते. त्यामुळे सायकलिंग खूप गरजेचं आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये स्विमिंगचे खूप सारे क्लासेस असतात, स्विमिंगला पाठवू शकतो आपण. एक एक गोष्ट शिकून होते ना. सायकल आणि स्विमिंग ही खूप आयुष्यातली खूप महत्वाची गोष्ट आहे. कारण कम्प्युटर, मोबाईल हे सगळं शिकून होतं, याला काय नाही, हे शिकतात मुलं. या गोष्टी आहेत ह्या ऍक्च्युअल वेळ काढून शिकवावा लागतो आणि ती मुलं शिकतात तेव्हा त्यांना प्रचंड आनंद होतो. ऍक्टिंगच्या क्लासला आपण पाठवू शकतो. ऍक्टिंगला प्रत्येकानं स्टार होण्याची गरज नाहीये. बऱ्याच जणांना, बऱ्याच पेरेंट्सना जेव्हा मी सांगतो की ऍक्टिंगच्या क्लासला पाठवा मुलांना किंवा ऍक्टिंगचा एखादा वर्कशॉप द्या सुट्टीतलं, तेव्हा ते मला म्हणतात आपल्याला कुठं स्टार बनवायचंय, आपल्याला कुठं सिरियलमध्ये काम करायचंय, सिनेमात काम करायचंय, नाटकात काम करायचंय.
आजचा काळ हा असा आहे की तुम्ही का कुठल्याही क्षेत्रात असा, तुम्हाला स्टेजवर जावं लागतं, तुम्हाला चार लोकांसमोर बोलावं लागतं, मीटिंगमध्ये बोलावं लागतं, प्रेझेंटेशन्स करावी लागतात. अशा वेळी हे जे ऍक्टिंग स्किल शिकलेलो असतो ना आपण वर्कशॉपमध्ये, तिथे वर्कशॉपमध्ये स्टेज फिअर घालवून टाकतात. स्टेजवर सगळ्यांच्या समोर उभं राहून विच कोणत्याही प्रकारे विचलित न होता बोलायला शिकवलं जातं आणि त्याच्यामुळं ह्या ऍक्टिंगची वर्कशॉप्स पुढे जाऊन उपयोगी पडतात की सगळ्यांसमोर कसं बोलायचं, हाताचा उपयोग कसा करायचा बोलताना, मॉड्युलेशन कसं करायचं, आवाजातल्या चढ उतारांवर कसं नियंत्रण ठेवायचं, कधी जास्त बोलायचं, पॉज कधी घ्यायचा, या सगळ्यांचा उपयोग आहे ना बोलताना होतो. या सगळ्यांचा उपयोग जेव्हा आपण करतो तेव्हा संभाषणामध्ये या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. मी कम्युनिकेशन स्किल्सवरचा एक व्हिडिओ केला होता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तो पण बघून घ्या. या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या असतात आणि हे ऍक्टिंग स्किलमधनं येतं, ऍक्टिंगच्या वर्कशॉप्समधनं येतं. त्यामुळे सुट्टीमध्ये मुलाला ऍक्टिंगचं वर्कशॉपला पाठवणं हा सुद्धा एक खूप चांगला काय उपक्रम असू शकतो. त्यातनं ते बिझी राहतील, जाण्या येण्याचा वेळ जातो, स्क्रीनपासून लांब जातात. हे करू शकतो आपण. सुलेखन कार्यशाळा. सुलेखन म्हणजे कॅलिग्राफी म्हणूया किंवा सुंदर हस्ताक्षर म्हणूया. आता आपण म्हणतो की आता कोण लिहितं, आपण कम्प्युटरवर टाईप करतो. मी सुद्धा कम्प्युटरवर लिहितो, मी आता असं लिहितच नाही. पण त्यासाठी मी दोन गोष्टी केल्यात माझी. एक म्हणजे लेखनाची कला जिवंत राहायला हवी. आपण शेपटीचा वापर केला नाही म्हणून माकड माकड असताना माणूस जेव्हा झालो तेव्हा शेपटी गळून पडली, त्यामुळे आपण आज झाडावर चढू नाही शकत. गरजेचं नाही झाडावर चढणं, पण सांगतोय, उपयोग केला नाही तर ती वस्तू, ती तो अवयव आपला निकामी होत जातो. लेखनाची कला आपल्याला जिवंत ठेवायची. दुसरी गोष्ट अजून महत्वाची मला त्यातनं वाटते, जेव्हा एखादी गोष्ट दुर्मिळ बनत जाते ना तेव्हा त्याची किंमत वाढत जाते. <clears throat> जर आज आपलं मूल चांगल्या प्रकारे कॅलिग्राफी करायला शिकलं, सुलेखन करायला शिकलं, सुंदर हस्ताक्षर काढायला शिकलं, विचार करा उद्या जेव्हा सगळं दुर्मिळ आहे, जेव्हा हे कोणी लिहितच नाही, तेव्हा असं कोणीतरी छान कॅलिग्राफी करणारा असतं, अच्युत पालव सर जसे आहेत, केवढा डिमांड असते, तो आपण त्या गोष्टी करू शकतो. आणि सुंदर हस्ताक्षर आलं, सुंदर काहीतरी क्रिएट केलं तर त्या निर्मितीचा आनंद जो असतो, सृजनाचा आनंद तो वेगळाच असतो. त्यामुळे ते आपण घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट, मी मगाशी पण म्हटलं, आपल्याला वेळ काढायचा आहे मुलांबरोबर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. तर आपल्याला वेळ काढल्यावर एक गोष्ट होऊ शकते की आपण वेळ पण काढायचा आणि त्या वेळेचा सदुपयोग पण करायचा. आपल्याच शहरात अशी अनेक ठिकाणं असतात की जिथे आपण जात नसतो, गेलेलोच नसतो, कित्येक वर्षात गेलो नसतो. या ठिकाणांना भेटी देऊ शकतो, त्याला काय फार पैसे लागत नाहीत. अक्षरशः बसचा एक पास काढला तर आपण कुठेही फिरू शकतो.
टू व्हीलर असेल उत्तम, कार असेल उत्तम, तुम्ही चालवत असाल तर. शहरात, शहराच्या आजूबाजूला, गावाच्या आजूबाजूला अशी खूप ठिकाणं असतात की जिथं आपण जाऊन मुलांना एंगेज ठेवू शकतो. अर्धा अर्धा दिवस जातो त्याच्यात. रोज एक ठिकाण बघायचं किंवा आठवड्यात दोन तीन ठिकाणं बघायची म्हटली तरी खूप गोष्टी होतात बघून आणि वेळ जातो, त्यातली माहिती मिळते एखाद्या. कारण गडावर वगैरे जाणं या उन्हाळ्याच्या दिवसात फार काही ॲडवायझेबल नाहीये, कारण तिथे ऊन असतं. शक्य असेल सकाळच्या वेळी जाणं शक्य असेल जायला काहीच हरकत नाही. पण अदरवाईज खूप गोष्टी असतात, मंदिरं असतात, कुठल्या कुठल्या ऐतिहासिक जागा असतात, कुठल्या नवीन झालेल्या इमारती असतात ज्या खूप सुंदर असतात, पूल झालेले असतात, कारंज केलेलं असतं, खूप गोष्टी आहेत तिथे आपण जाऊन भेटी दिल्या, आपल्याला माहिती होते, मुलांना माहिती होते, आपल्या जुन्या आठवणी जाग्या होतात, आपल्याला पण बरं वाटतं, मुलांबरोबर संवाद होतो. संवाद होणं खूप गरजेचं आहे. मुलांच्या मनात काय आहे हे आपल्याला काढून घेता येतं. आपण कसे वागतो, बाहेर कसे वागतो, बाहेरचं जग कसं आहे याची मुलांना माहिती होते. ती पण खूप गरजेची असते त्यांच्या पुढच्या काळात. तर यासाठी आपल्याला शहरातल्या प्रेक्षणीय स्थळांना आपण भेट देऊ शकतो, ते गोष्ट करू शकतो. आपण सुट्टीत एखादं बागकाम करू शकतो, म्हणजे मुलांना बाग घेऊन बागकाम करू शकतो. आपल्याला आवड असो नसो, मुलांना घेऊन बागेतली काही गोष्टी करायला लावल्या, चल बाबा झाड असं लागतं, झाड असं मोठं होतं. प्रत्येकाच्या शाळेत आजकाल हा उपक्रम होतो, त्याचं एक्सटेन्शन घरात व्हायला काय हरकत आहे की एक दोन कुंड्या किंवा एक एवढी एवढी जागा मुलांना देऊन टाकली, ही जागा तुमची, आता तुम्ही इथं काय करता सांगा. मुलांना व्यवसायाची आवड लावणं, आज व्यवसाय व्यावसायिक चांगले व्यावसायिक निर्माण व्हायला पाहिजेत. नोकरी करणाऱ्यांपेक्षा नोकरी देणाऱ्यांची संख्या वाढायला पाहिजे. मग व्यवसायाची आवड आतापासून लावायची असेल तर आपण एखादा सुट्टीतला व्यवसाय निवडू शकतो. मी माझ्या लहानपणी एक लायब्ररी बनवली होती. माझ्याकडची सगळी पुस्तकं घेऊन एक लायब्ररी तयार केली होती आणि त्यातनं जे काय थोडंफार इन्कम होतं तो माझा पॉकेट मनी होता. असं नाही की मला घरातनं पॉकेट मनी देत नाही, पण एक आनंद. किंवा अजून एक जे गेम्स असतात ना महाबळेश्वरला वगैरे असतात, मी तेही तयार केले होते. त्यातनं पण खूप चांगला पैसा मिळवला होता. अनुभव येतो, लोक पैसे बुडवतात, हा खूप मोठा अनुभव असतो. विक्री कौशल्य कसं असतं, विकायचं कसं, एखादी गोष्ट दुसऱ्याला विकणं आणि ते लोक त्याच्यासाठी पैसे देणं ही खूप मोठी गोष्ट असते. ते त्यांना मिळायला शिकायला मिळतं. ॲक्च्युअल पैसे कमवल्यामुळे पैशाची किंमत कळते. अशा गोष्टी आपण करू शकतो. त्याच्यानंतर कुकिंगला आपण त्यांना मदतीला घेऊ शकतो. म्हणजे स्वयंपाक करणं हे पहिली गोष्ट म्हणजे एक आपल्याकडे उगाचच हे आहे, काय बायकांसारखा स्वयंपाक करतो. मुलाला म्हणजे मुलगा असो मुलगी असो दोघांनाही स्वयंपाक हा यायलाच पाहिजे. स्वयंपाकातल्या बारीक सारीक गोष्टी सुद्धा यायला पाहिजेत. एक म्हणजे त्याच्यामध्ये आनंद असतो, स्वतःच स्वतः बनवून खाल्ल्यानंतर अंगी लागतं आणि उद्या वेळ कसलीही येऊ शकते, त्यावेळेस आपल्याला सगळ्या गोष्टी येत असल्या तर केव्हाही चांगलं असतं.
आणि घरातही त्यांना कळू दे की आई आपली स्वयंपाक करून आपल्याला वाढते, तेव्हा ती मुलं जेव्हा म्हणतात की काय सकाळचीच भाजी आहे का, तेव्हा त्यांना हे कळू दे की ती भाजी सकाळची करायला किती वेळ लागला होता, ती कोशिंबीर, आमटी, भात जे काय करू आपण त्याला किती वेळ लागला होता, त्याला काय काय प्रकारच्या वस्तू त्याच्यामध्ये गेल्या होत्या, त्यासाठी किती मेहनत लागली होती, याचीही त्यांना माहिती होईल. उद्या त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांना करायला दिल्या, केक कसा करायचा, बिस्किट कसं करायचं, जे त्यांना आवडतं, आईस्क्रीम्स, तेही आपण त्यांना करायला शिकवू शकतो, त्यातून ते त्याचा आनंद घेऊ शकतात. तरी अशा खूप गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपण या मुलांना करायला देऊ शकतो, ज्यातून त्यांचा screen time कमी करू शकतो. पण या सगळ्यासाठी महत्वाचं आहे की आपली इच्छाशक्ती हवी की आपल्याला त्यांना हे द्यायचंय आणि त्याच्यासाठी आपण वेळ काढायला हवा त्यांच्याबरोबरीने. कारण आपण जर त्यांच्याबरोबर वेळ काढला नाही आणि आपण screen time आपला कमी केला नाही तर ही मुलं screen time कमी करणार नाही, त्यांचं ॲडिक्शन कमी होणार नाही. आणि अजून एक गोष्ट मला या सगळ्याच्या जोडीनं वाटते की आपण आठवड्यातनं एक दिवस किंवा दिवसातला एक तास अशा पद्धतीनं ठेवायला हवा की ज्या वेळेस कुणीच स्क्रीनला हात लावणार नाही कुठल्याही प्रकारच्या, आणि वेगळी काही काम नाही करणार, पण तो वेळ असा असेल की जो रिकामा आहे सगळ्यांना. उदाहरणार्थ रात्री जेवण झाल्यानंतर कोणीच कुणीच स्क्रीनला हात लावणार नाही, झोपायच्या आधी दोन तास एक तास कुणीच स्क्रीनला हात लावणार नाही. You can utilize that time. वाचन करू शकतो, इव्हन आपण वाचन करू शकतो, आवड जोपासू शकतो, एखादं वाद्य शिकू शकतो, एखादं वाद्य वाजवायला शिकू शकतो, सगळे मिळून गप्पा मारू शकतो, सगळे मिळून कॅरम खेळू शकतो, पत्ते खेळू शकतो, चेस खेळू शकतो. खूप गोष्टी आहेत ज्या करता येतात. त्यामुळे आपली पण इच्छाशक्ती हवी हे करायची, आपण त्यासाठी नियोजन हवं, पेरेंट्समध्ये आई वडिलांचं दोघांचं कोऑर्डिनेशन हवं, कम्युनिकेशन हवं, तरच या गोष्टी होतात. आजी आजोबा असतील तर त्यांनाही विश्वासात घ्यायला हवं, कारण काही वेळा असं होतं की मूल हट्ट करतं आणि आजी आजोबांना सांगतं, मग आई वडिलांनी ज्याला परमिशन दिलेली नसती त्याला आजी आजोबा वयाचा अधिकाराचा वापर करून देतात. अल्टिमेट गोल हे आहे की त्या मुलाचं screen time कमी करणे. त्याच्यामुळं त्या मुलासाठी चाललंय, इथे कुणाच्या अधिकाराचा काही प्रश्न नाहीये. त्याच्यामुळं आपल्याला त्या मुलाची सर्वांगीण प्रगती करायची, सगळ्या घरातल्या सगळ्यांनी एकत्र येऊन ते करायचे आणि त्याच्यासाठी आपली इच्छाशक्ती पाहिजे. या गोष्टी करून बघा, मला वाटतंय तुम्हाला नक्की याचा फायदा होईल, कारण मुलांचे screen time हा आपल्या सगळ्यांचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. Just try it out, नक्की यश येईल. काय अडचण आली तर मला कमेंट करून सांगा, मेसेज करा किंवा ईमेल करा मला. आणि त्या लिंक्स देतोय मी, त्या पण चेक करा. काय ॲक्टिव्हिटी बुक्स वगैरे मागवायचे मागून टाका तिकडून.